हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया आंबट गोड असा कैरीचा मेथंबा. हा मेथंबा खूप छान होतो, खूप मस्त होतो. हे पहा, दोन कैऱ्या घेतल्या आहेत, स्वच्छ धुवून पुसून त्याची साल वगैरे काढून छोटे छोटे पीस करून घेतले आहेत. एक वाटी गूळ, अर्धा वाटी तेल, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हिंग, एक चमचा मेथी, पाव चमचा हळद, एक चमचा मोहरी, एक चमचा मालवणी मसाला. कढई छान गरम झाली आहे, त्याच्यामध्ये तेल घालूया आपल्याला पाहिजे तेवढं. दोन चमचे घालून घेतले आहे मी आणि मोहरी घालून घेतली आहे. छान ती फुटायला द्यायला पाहिजे, मस्त फुटू दे. आता बाजारात भरपूर प्रमाणे कैरी आली आहे. आमच्या कोकणात कैरीला आमच्या मालवणी पद्धतीने तोर बोलतात, तोर. हा मेथंबा खूप छान होतो. कैऱ्या बाजारात भरपूर प्रमाणे आल्या आहेत, तुम्ही पण नक्की करून आणा, घेऊन या. हे पहा, छान प्रमाणे छान पद्धतीने ते परतून घ्यायला पाहिजे. हे पहा मस्त. आता त्याच्यामध्ये हिंग आणि मेथी घालून घेऊया. आणि हळद छानपैकी एकजीव करून घ्यायचं. त्याच्यामध्ये कैरीचे पीस केले ना तुकडे छोटे छोटे, ते घालून घेऊया. मालवणी लाल मसाला आणि एकजीव करून घेऊया. त्याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. एक वाटी घेतलं होतं गूळ मी, त्याच्यामधलं मी पाव वाटी ठेवलं. आता सर्व घातलं तर खूप गोड होणार होता मेथंबा. आणि एकजीव करून घ्यायचं मस्तपैकी.
आणि पाच मिनटं झाकण मारून ठेवायचं. हे पहा, पाच मिनटं झाली आहे. मस्त शिजला आहे आपला मेथंबा. गूळ आणि कैरी पहा, खूप छान झाला आहे आपला मेथंबा. तुम्ही पण नक्की करून पहा, खूप मस्त होतो हा. चपातीसोबत खूप छान लागतो. हे पहा, आमचा मेथंबा करून तयार आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशा एक छानशा रेसिपी. तोपर्यंत धन्यवाद.